Bhigvan प्रकरण, Padalkar आणि जगताप यांना जातीय धर्म भडकवायचे आहेत. राज्यातली महागाई आकाशाला भिडली आहे, बेरोजगारीमुळे तरुण उद्ध्वस्त झालेले आहेत. नक्की काय साधायचंय तुम्हाला? वोट बँक मजबूत करायची आहे. तुम्हाला समाजात द्वेष पसरवून काय मिळणार आहे? Bhigvan प्रकरण, प्रेम की लव जिहाद, राजकीय नेत्यांनी धार्मिक राजकारणाची आग. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, आज मी तुमच्याशी एक भयानक सत्य समोर आणणार आहे, उघड करणार आहे, ज्याने महाराष्ट्रातील धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आहे. भिगवणमध्ये एका 21 वर्षीय मुलीचे अपहरण झालं असं सांगितलं गेलं. आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून तिला पळवण्यात आलं असा आरोप होत होता. आणि मग काय, भाजपाचे आमदार काही दिवसापासून गायब होते ते Gopichand Padalkar आणि राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप त्यांनी या प्रकरणाला हिंदू मुस्लिमचा रंग देऊन जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. रस्ते रोखले, बंद पुकारला आणि लोकांच्या मनातून द्वेषाची आग पेटवली. पण ते सत्य काय आहे? ती मुलगी स्वतःच्याच इच्छेने ती गेली. एका व्हिडिओमध्ये तिने स्पष्ट सांगितले की ती ती जाहीर शेख सोबत प्रेमात आहे आणि स्वतःच्या मर्जीने गेली आहे. तिच्या आणि त्या मुलाचे लहानपणापासून संबंध होते. फोन कॉल आणि व्हॉट्सअपच्या चॅटवरून पोलिसांना आधीपासून माहिती होती. हे प्रकरण प्रेम प्रकरण आहे, अपहरण नव्हे. एवढे झाल्यानंतरही Padalkar म्हणाले, हा व्हिडिओ दबावाखाली रेकॉर्ड केला गेला, पण पुरावे काहीच नाहीत, फक्त आरोप. यानंतर पोलिसांनी 6 टीमा रवाना केल्या, कॉल डिटेल्स तपासले आणि प्रकरण वेगळं असल्याचं स्पष्ट झालं. आता प्रश्न हा आहे, हे नेते का असं करतात? राज्यातली महागाई आकाशाला भिडली आहे, बेरोजगारीमुळे तरुण उद्ध्वस्त झालेले आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडत चाललेल्या आहेत, मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहेत, शेतकऱ्यांचे बियाणे असतील, हमी भाव असेल, यासारखे भयानक प्रश्न समोर आहेत. पाणी नाही, आधार नाही, हे गंभीर मुद्दे सोडून एका प्रेम प्रकरणाला लव जिहादाचं रूप देऊन समाजात तेढ निर्माण करतायत. नक्की काय साधायचंय तुम्हाला? दोन कुटुंबातलं हे प्रकरण मग संपूर्ण गाव, राज्य जळतं ठेवायचंय. Padalkar आणि जगताप यांना जातीय धर्म भडकवायचे आहेत, राज्यातली भांडणं लावायची आहेत, राज्यातल्या मूळ प्रश्नांकडून जनतेला दुसरीकडे भटकवायचंय, वोट बँक मजबूत करायची आहे. तुम्हाला समाजात द्वेष पसरवून काय मिळणार आहे? शांतता भंग होते, लोक एकमेकांच्यात मनात शंका घेऊ लागलेले आहेत. मित्रांनो, हे प्रकरण राजकीय फायद्यासाठी तापवलं गेलंय. त्याचबरोबर माध्यमांनाही त्याला हवा दिली, पण सत्य समोर आलं तेव्हा सगळं शांत. आता वेळ आली आहे स्वतःची पडताळणी करण्याची, राजकीय नेत्यांनी आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचार करण्याची. खरे मुद्दे सोडून धार्मिक राजकारण का? महाराष्ट्राला प्रगती हवी, एकता हवी, द्वेष नाही. या प्रकरणाने डोळे उघडले पाहिजेत. प्रेमाला आणि धर्माला सीमा नसते, राजकारणाला मात्र सीमा हवीच. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.